हातकणंगले PWD खात्याने मानकापुरातील गटारीच्या पाण्याचा प्रश्न संपवावा, अन्यथा इचलकरंजी हुपरी रोडवर कर्नाटक हद्दीत आंदोलन करू. गटारीच्या पाण्याने त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांची हातकणंगले प्रशासनाकडे मागणी. गेली अनेक वर्षानुवर्षे इचलकरंजी हुपरी हा रोड कर्नाटक हद्दीतील मानकापूर गावातून जातो. महाराष्ट्राची वाहतूक जादा असल्यामुळे या रोडची देखभाल आणि मेंटेनन्स महाराष्ट्र सरकार करीत असते. मात्र कर्नाटक हद्दीतला रस्ता मेंटेनन्स आणि देखभालीसाठी कोणत्या सालात, कोणत्या ठरावानुसार किंवा कोणत्या करारानुसार महाराष्ट्र सरकारला कर्नाटक सरकारने हस्तांतरित केला आहे, याची कोणतीच माहिती कर्नाटकातील शेतकऱ्यांना किंवा जुन्या पुढारी लोकांना नाही. मात्र आता सदरचा रस्ता रुंदीकरण करत असताना कर्नाटकातील शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारच्या नोटिसा नाहीत किंवा विश्वासात घेतलं नाही, तरीसुद्धा कर्नाटकातील शेतकऱ्यांनी विरोधसुद्धा केला नाही. मात्र मानकापूरच्या माळी नामक एका शेतकऱ्याची शेती इचलकरंजी हुपरी रोडवर आहे. सदर शेतकऱ्याच्या शेतीच्या दोन्ही बाजूने मानकापुरातील संपूर्ण गटारीचे पाणी जात आहे. सदर शेतकऱ्याचं म्हणणं आहे की माझ्या शेताच्या पश्चिम बाजूने मानकापूरच्या गटारीचं पाणी जाऊ दे, माझी कोणतीही तक्रार नाही. मात्र उत्तर बाजूला सुद्धा माझी शेती असून सदरचे गटारीचे पाणी उत्तर बाजूने माझ्या शेतात जात आहे आणि शेती खराब होत आहे. ही बाब मी मानकापूर ग्रामपंचायत अध्यक्ष आणि हातकणंगले PWDच्या संबंधित अधिकाऱ्यांना निदर्शनाला आणून दिली आहे. हातकणंगले PWD खात्याकडे माझी अशी मागणी आहे की सदरचे गटारीचे पाणी इचलकरंजी हुपरी रोड क्रॉस करून इचलकरंजी हुपरी रोडच्या उत्तर बाजूने गटार बांधकाम करून ओढ्यात सोडावे, अशी माझी मानकापूर ग्रामपंचायत आणि हातकणंगले PWDला लेखी मागणी केली असून सदरची गटार रस्ता क्रॉस करून घ्यावी, असे मानकापूर ग्रामपंचायतीने सुद्धा हातकणंगले PWD खात्याला पत्र दिलं असून निर्वाडलेले हातकणंगले PWD खाते कर्नाटकातील शेतकऱ्यांच्या मागणीकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. सदर गटारीच्या पाण्यामुळे माझ्या शेतीचे लाखो रुपयांचे नुकसान होत असून हातकणंगले PWDकडे मागणी करून सुद्धा संबंधित खात्याने दुर्लक्ष झाल्यामुळे नाईलाजाने मला येत्या काही दिवसात इचलकरंजी हुपरी रोडवर रस्ता रोको आंदोलन करावं लागणार आहे. असं केल्याशिवाय हातकणंगले PWD खात्याचे डोळे उघडणार नाहीत, असे येथील माळी नामक शेतकऱ्याने आमच्या Hirkani Newsच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं. शेतीप्रधान असणाऱ्या या देशात महाराष्ट्रातील हातकणंगले जिल्हा कोल्हापूर येथील PWD खात्याने माझ्यासारख्या गरीब शेतकऱ्याचे जगणं कठीण बनवलं आहे. मात्र आम्हाला आता कोणता तरी मार्ग शोधावाच लागेल, असा निर्वाणीचा इशारा सदर शेतकऱ्याने दिला असून लवकरात लवकर सदर शेतकऱ्याचा प्रश्न निकालीत काढावा, असं शेतकऱ्यांनी बोलून दाखवलं.
हे बघा, शेतीप्रधान असणाऱ्या ह्या देशामध्ये शेतकऱ्याच्या शेतीला काय किंमत आहे काय बघा. मानकापूरमध्ये गटारीचे पाणी एका शेतकऱ्याच्या शेतात, शेतकरी हतबल. संबंधित प्रशासनाने लक्ष घालण्याची गरज. गटारीच्या पाण्याचा बंदोबस्त करावा, शेतकऱ्याची मागणी.
Bureau report, Hirkani news, Maharashtra.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.